ती जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका ह्या ज्या निवडणुका येणार आहेत, ह्या निवडणुकीसंदर्भात एक विचारविनिमय, कार्यकर्त्यांचं म्हणणं जे काय आहे ते पदाधिकाऱ्यांसमोर मांडून वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्याचं कामास जे काम आज जे होणार आहे त्या कामासंदर्भात, निवडणुकीसंदर्भात आम्ही आज ही बैठक लावलेली आहे. या बैठकीला प्रमुख आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समी समिती आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये सीट मागत असताना आपला कार्यकर्ता त्या त्या भागामध्ये सक्षम आहे की नाही, त्या त्या कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं म्हणणं काय आहे ते म्हणणं जाणून घेण्यासाठी आज आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि आज आमच्या ह्या मीटिंगमध्ये एक गोष्ट निश्चित झालेली आहे की महायुती सन्मानजनक जर आम्हाला उमेदवार मिळाल्या तर निश्चित आम्ही त्या घेऊच, पण आमचा सन्मान जर नसेल तर आम्ही स्वतंत्रपणे सुद्धा त्याचा विचार आम्ही करतो आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार आमचे अध्यक्ष आहेत आणि आमचा हा खमका नेता आमच्या मागे आहे ही भावना कार्यकर्त्यांमध्ये आणि पदाधिकाऱ्यांमध्ये आहेच. त्यामुळे आम्हाला स्वतंत्रपणे सुद्धा निवडणुकीला सामोरं जावं लागलं तरी आम्ही ती हयगय करणार नाही. सावंतवाडीमध्ये, सावंतवाडी शहरामध्ये नगराध्यक्ष पदासाठी ओपन महिला आहे, तर त्या ओपन महिलासाठी सुद्धा आमचे दोन उमेदवार सक्षमपणे आम्ही आमच्यासमोर त्यांचं आहेत आमच्याकडे, तर तेही असं सम सर्वांनी समजून चालावं की आम्हाला तुम्ही विचारात घ्या, निश्चित आमच्याकडनं सहकार्य मिळेल. पण विचारात घेण्याआधी जर ह्या महायुतीच्या दोन पक्षांनी आपापसातच आपलं जे काय आता सध्या चालू आहे ते न होता समन्वयाने हसत म्हणजे हसत खेळत खेळीमेळीने एकत्र येऊन ह्या निवडणुकीला सामोरं जाणं गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस दोन हजार चौदापर्यंत सक्षम होतीच, त्यानंतरसुद्धा आम्ही कुठेही आमची निष्ठा न ढळू देता आम्ही हा पक्ष पुढे चालवलेला आहे. त्यामुळे आमचे कार्यकर्ते जरी पोस्टर बॉय नसले तरी आमचे कार्यकर्ते तळागाळामध्ये आपलं काम अगदी हिरिरीनं करतायत आणि त्यांचं मनोधैर्य एकदम मजबूत आहे. आज त्यांनी प्रत्येकाने त्या संदर्भात आपले विचार मांडलेले आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सक्षमपणे उभे राहू शकतो आणि नगरपालिकेमध्ये वीसच्या वीस आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा आम्ही ताकदीने लढून आम्ही राष्ट्रवादी ताकद दाखवू शकतो.
सावंतवाडी आणि दोडामार्ग जिथे जिथे आता निवडणूक जाहीर झाली तिथे सर्व उमेदवार आमचे राष्ट्रवादीचे उभे राहतील. आमच्या जर आमची जी उभे केल्यानंतर जर आमच्याबरोबर बोलणी झाली त्या लोकांची, तर आम्ही आमचा मित्र पक्ष आहे त्यांच्याबरोबर सहमत करून आम्हाला जे सीट देतील ते आम्ही घेऊ.
सहमती घेऊ,
पण आम्हाला एवढं लक्षात ठेवा की आम्हाला असं कमजोर समजू नका, आम्ही गृहीत धरू नका, आम्ही सगळ्या सीट उभे करा.
गृहीत धरू नका.
कारण आता तुम्ही कार्यकर्ते बघितले असतील, हे कार्यकर्ते एक कार्यकर्ता म्हणजे आमचा लाख कार्यकर्ता आहे राष्ट्रवादीचा. त्याप्रमाणे आणि गनिमी काव्याने आम्ही निवडणूक लढू एवढं त्या पक्षाने लक्षात ठेवावं.